नमस्कार, आज आपण आलेलो आहे ह्या अद्भुत समाधी पाहण्यासाठी, जी आजपर्यंत मी कुठेही पाहिलेली नाही किंवा माझ्या वाचण्यातसुद्धा आलेली नाही. ही समाधी आहे पुण्यामध्ये. आपण पाहू शकतोय ओंकारेश्वर मंदिर आहे नदीपात्राच्या बाजूला. तिथून एक पाच मिनिटाच्या चालीनंतर आपण या मूर्तीपाशी किंवा ह्या समाधीस्थळी येऊ शकतो. अशी ही समाधी आजपर्यंत मी कुठेही पा पाहिली नाही. भास्कर दिनकर यांनी त्यांच्या वडिलांच्या समाधीनिमित्त एकोणीसशे अठरा साली ही समाधी बांधलेली आहे. समाधी मंदिर खूपच सुंदर आहे व चारी बाजूला पाणी आणि मधोमध समाधी अशी ही याची रचना केलेली आहे. आपण याच्यावरून निरीक्षण करू केलं आहे तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, ही अशा प्रकारची समाधी आजपर्यंत मी कधीही कुठेही पाहिलेली नाही व त्याचा परिसर हा नदीपात्राच्या बाजूलाच लागून आहे. आपण पाहू शकतो हा नदीपात्राचा भाग आणि ही अद्भुत असणारी समाधीस्थळ. पाण्यामध्ये आपल्याला आता जाता येत नाही, कारण नदीला पाणी, पावसाचे दिवस आहेत आणि त्याच्यामुळे नदीला पाणी सोडलेले आहे. नाहीतर आपण आत्ता खाली जाऊन पूर्ण आपण त्या समाधीस्थळी दर्शन घेतलेले असते. तर हा परिसर. तसेच आपण आता आपण पहिल्या समाधीच्या थोडंसं एक दोन मिनटाच्या अंतरावर किंवा एक मिनटाच्या अंतरावर अण्णासाहेब पटवर्धन यांची समाधी पाहणार आहोत. अण्णासाहेब पटवर्धन, महर्षी अण्णासाहेब पटवर्धन यांची ही समाधी आहे. शनिवारवाड्यापासून एक दोन मिनटाच्या अंतरावर असणारी ही समाधी व समोर आपल्या अपोजिट साईडला नदीच्या पलीकडे कॉर्पोरेशनची बिल्डिंग आहे. बालगंधर्व हे सुद्धा जवळ आहे. ओंकारेश्वर मंदिर हे सुद्धा इथून जवळच हाकेच्या अंतरावर आहे. अशा असणारा हे परिसर आणि या ठिकाणी असणारी ही समाधी खूपच सुंदर समाधी आहे. आता आपण समाधी दर्शन घेणार आहोत. मंदिर दुपारची वेळ असल्यामुळे मंदिर बंद आहे, परंतु आपण बाहेरून दर्शन घेऊन या समाधीस्थळी येऊन नतमस्तक हो झालेलो आहे. आता आपण पाहू शकतो गणेश गणेशाची मूर्ती आहे आणि ही समाधी आता आपण पाहिलेली आहे. आपल्याला शनिवारवाडा किंवा त्याच्या आसपास फिरताना खूप सारे ऐतिहासिक वास्तू पाहण्यास भेटतात. त्याच्यातीलच ही ऐ ऐतिहासिक वास्तू अशी आहे. तसेच गुपचूप गणपती मंदिर आहे, शनिवार शनिपार वीर मारुती आहे, विष्णू लक्ष्मी मंदिर आहे. असे एक ना अनेक असे मंदिर आपल्याला ऐतिहासिक आणि खूप पूर्वीचे मंदिर आपल्याला इथे पाहण्यास भेटत आहेत. ओंकारेश्वर मंदिर हे सुद्धा खूप प्राचीन आहे, तीनशे वर्षापूर्वीचे मंदिर आहे. अशा ह्या ऐतिहासिक स्थळाला येऊन आज आपण भेट दिली.
धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक प्रेरणा सा अशी मिळून जाते. हा आपण कळस पाहू शकतोय. परमपूज्य महर्षी अण्णासाहेब पटवर्धन यांची समाधी आहे. एकोणीसशे सतरा साली याची मन बांधणी केलेली आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा व्हिडिओ असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा. आणि ही आहे पहिली समाधी. पहिली समाधीच्या बाहेर जो नंदी आहे तो नंदी खूपच मनमोहक आहे. आणि ह्या दोन्ही समाधी आपण येता जाता कधीही.